लोणार सरोवर, पृथ्वीवरचा चंद्राचा तुकडा, नासालाही कोड्यात टाकणारे रहस्य. आजपासून जवळपास बावन्न हजार वर्षापूर्वी जेव्हा पृथ्वीवर मानवी संस्कृती नुकतीच आकार घेत होती, जेव्हा आपले पूर्वज दगडी हत्यारे बनवायला शिकत होते, तेव्हा अंतराळाच्या अथांग आणि अंधाऱ्या पोकळीतून एक प्रवासी निघाला होता. एक असा प्रवासी जो आपल्यासोबत विनाश आणि निर्मिती दोन्ही घेऊन येत होता. ताशी नव्वद हजार किलोमीटरच्या अविश्वसनीय वेगाने तो पृथ्वीच्या वातावरणात घुसला. आगीचा एक असा गोळा ज्याच्यासमोर सूर्यही फिका पडेल. आणि मग Maharashtra च्या भूमीवर, आजच्या बुलढाणा जिल्ह्यात तो आदळला. हा स्फोट इतका प्रचंड होता की जणू दहा लाख अणुबॉम्ब एकाच वेळी फुटले असावे. या स्फोटाने पृथ्वीच्या छातीवर एक अशी जखम केली जी बावन्न हजार वर्षानंतरही पूर्णपणे भरलेली नाही. ही जखम म्हणजेच लोणार सरोवर. पण हे फक्त एक सरोवर नाही, हे एक असं गूढ आहे ज्याने जगभरातील शास्त्रज्ञांना, अगदी नासालाही गोंधळात टाकलं आहे. या सरोवराच्या मातीत असं काय आहे जे थेट चंद्राच्या मातीशी मिळते जुळते आहे? याचं पाणी एका रात्रीत गुलाबी का होतं? याच्या जवळ येताच कंपास म्हणजे होका यंत्र का वेडं वाकडं फिरू लागतं? आणि या सरोवराच्या काठावर असलेली ही प्राचीन मंदिरे कोणाच्या येण्याची वाट पाहत आहे? आज आपण उलगडा करणार आहोत लोणारच्या त्या प्रत्येक रहस्याचा, जे विज्ञान, इतिहास आणि पुराण कथा यांच्या सीमारेषा पुसून टाकतात. विज्ञान सांगतं की लोणार सरोवर हे एक उल्कापातामुळे तयार झालेलं जगातलं बेसॉल्ट खडकातील एकमेव विवर आहे. आता तुम्ही म्हणाल, यात विशेष काय? तर आपली पृथ्वी ज्या खडकांनी बनली आहे त्यात बेसॉल्ट खडक खूप सामान्य आहे. पण तरीही या खडकावर उल्कापाताने तयार झालेला इतका स्पष्ट आणि मोठा खड्डा संपूर्ण जगात फक्त इथेच आहे. तब्बल वीस लाख टन वजनाची, म्हणजे एखाद्या मोठ्या शहराएवढी अवजड उल्का इथे आदळली. हा आघात इतका प्रचंड होता की इथला खडक वितळून त्याचे काचेत रूपांतर झाले. क्षणार्धात तापमान हजारो डिग्री सेल्सिअस पर्यंत पोहोचले आणि सर्व काही वितळून गेले.
पृथ्वीवरचा चंद्राचा तुकडा. आणि याच वितळलेल्या खडकात शास्त्रज्ञांना सापडलं मॅक्लेनिनाइट नावाचं एक दुर्मिळ खनिज. हे असं खनिज आहे जे फक्त प्रचंड दाब आणि तापमानातच तयार होतं. इतका दाब आणि तापमान जो पृथ्वीवर नैसर्गिकरित्या कुठेही सापडत नाही. असा दाब आपल्याला फक्त चंद्रावरून किंवा मंगळावरून आलेल्या खडकांमध्येच पाहायला मिळतो. म्हणूनच NASA संस्थांनाही लोणार हे पृथ्वीवरचे अंतराळ आहे. चंद्रावर कोट्यावधी रुपये खर्च करून जाण्याऐवजी तेथील परिस्थितीचा अभ्यास करण्यासाठी शास्त्रज्ञ लोणारला येतात. ही पृथ्वीवरची एक नैसर्गिक स्पेस लॅब आहे. लवणासुराची दंतकथा. पण जिथे विज्ञान संपतं तिथे श्रद्धा आणि पुराणकथा सुरू होतात. स्कंद पुराणानुसार हजारो वर्षापूर्वी याच ठिकाणी लवणासूर नावाचा एक राक्षस राज्य करत होता. त्याचे नाव लवण म्हणजे मीठ यावरून आले होते, कारण तो या खाऱ्या पाण्याच्या प्रदेशातून आला होता. तो लोकांना त्रास द्यायचा, ऋषी मुनींच्या यज्ञात विघ्न आणायचा आणि त्याने देवांनाही आव्हान दिले होते. तेव्हा या राक्षसाचा वध करण्यासाठी भगवान विष्णूंनी दैत्यसुदन म्हणजेच दानवांचा नाश करणारा नावाचा अवतार घेतला. त्यांनी आपल्या पायाच्या अंगठ्याने पाताळात लपलेल्या लवणासुराला बाहेर काढले आणि त्याच्याशी भयंकर युद्ध करून त्याचा वध केला. असे म्हणतात की हे सरोवर म्हणजे दुसरे तिसरे काही नसून लवणासुराच्या रक्ताने भरलेले विवर आहे आणि या सरोवरातील खाऱ्या पाण्याचा वास हा त्या राक्षसाच्या विरघळलेल्या मांसाचा वास आहे, अशी एक स्थानिक श्रद्धा आहे. सरोवराकाठची रहस्यमय मंदिरे. लोणारचे रहस्य फक्त त्याच्या पाण्यात किंवा मातीत नाही, तर त्याच्या काठावरही विखुरलेले आहे. या सरोवराच्या कडेने चालताना तुम्हाला अनेक प्राचीन मंदिरे दिसतील. यातील बहुतेक मंदिरे आज पडझडीच्या अवस्थेत आहे, पण ती एका गौरवशाली इतिहासाची साक्ष देतात. यातील सर्वात महत्त्वाचे मंदिर म्हणजे दैत्य सुदान मंदिर. हे मंदिर लवणासुरावरील विजयाचे प्रतीक म्हणून मानले गेले. असे मानले जाते या मंदिराची रचना आणि त्यावरील कोरीवकाम इतके सुंदर आहे की ते आपल्याला खजुराहोच्या मंदिराची आठवण करून देते. पण हे मंदिर कोणी बांधले, केव्हा बांधले याचा ठोस पुरावा आजही सापडत नाही.
न उलगडलेली वैज्ञानिक कोडी. पुराणकथा काहीही सांगत असली तरी दोन हजार वीस साली एक अशी घटना घडली ज्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. या सरोवराचे पाणी एका रात्रीत रहस्यमयरित्या गुलाबी झाले. शास्त्रज्ञांनी सांगितले की हे हॅलो आर्चिया नावाच्या सूक्ष्मजीवामुळे झाले, जे खाऱ्या पाण्यात वाढतात आणि जास्त तापमानात गुलाबी रंग तयार करतात. पण लोकांच्या मनात तोच प्रश्न पुन्हा आला, हे फक्त विज्ञान होते की हजारो वर्षांनी त्या राक्षसाचे रक्त पुन्हा जागे झाले होते? या सरोवराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे याचे पाणी एकाच वेळी खारे आणि अल्कधर्मी आहे. पण या सरोवराला मिळणाऱ्या दोन पाण्याच्या धारा मात्र गोड्या आहेत. एकाच ठिकाणी गोड आणि खारे पाणी, निसर्गाचा हा एक अद्भुत चमत्कार आहे. आणि सर्वात मोठे रहस्य, या सरोवराजवळ जाताच होकायंत्र आणि मोबाईलचे सिग्नल काम करेनासे होतात. यामागे उल्कापातामुळे निर्माण झालेले चुंबकीय क्षेत्र जबाबदार असल्याचे विज्ञान सांगते. पण आजही अनेक जण याला इथल्या गूढ शक्तीशी जोडतात. मग सत्य काय आहे? लोणार सरोवर हे एका उल्कापाताने तयार झालेले वैज्ञानिक आश्चर्य आहे की देव आणि दानवांच्या युद्धाचे साक्षीदार असलेले एक पौराणिक तीर्थक्षेत्र आहे? कदाचित दोन्ही गोष्टी खऱ्या आहेत. विज्ञान आपल्याला कसे घडले हे सांगते, तर पुराण कथा आपल्याला का घडले याचा अर्थ देतात. कदाचित लोणार हे एक असं ठिकाण आहे जिथे या दोन्ही गोष्टी एकत्र येऊन आपल्याला आपल्या अस्तित्वाची आणि या ब्रह्मांडाच्या विशालतेची जाणीव करून देतात. तुम्हाला काय वाटतं, लोणार सरोवराचे सर्वात मोठे रहस्य कोणते आहे? पाण्याचा गुलाबी रंग, चंद्राशी असलेले नाते की लवणासुराची कथा? तुमचा उलगडा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशी रहस्य जाणून घेण्यासाठी आमच्या उलगडा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत आपण भेटू एक नवीन अशाच रंजक रहस्यासोबत. धन्यवाद.